मी प्रसाद बाळकू खोबरे, माजी जिल्हा परिषद सदस्य, DPTC member, Kolhapur. मी Newsmarathi24 या सातव्या वर्धापन दिनाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. Newsmarathi24 हे चॅनल अतिशय चांगल्या पद्धतीनं, मग ते जिल्ह्यातले पारंपरिक अगदी जुने कुठलाही जरी विषय असला, पंचगंगा प्रदूषणपासून अंबाबाई मंदिरच्या तिथल्या पार्किंग असेल किंवा kolhapurचे थेट पाईपलाईन असेल, जे अतिशय जिव्हाळ्याचे लोकांचे प्रश्न होते त्याच्याबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीनं या चॅनलनं आवाज उठवलेला आहे. मग इतर क्षेत्रात राजकीय असेल, सामाजिक असेल, शैक्षणिक असेल, सर्व क्षेत्रात या चॅनलने आपल्या जिल्हा आणि जिल्ह्याच्या बाहेर चांगल्या पद्धतीनं अगदी 10 मिनिटात बातमी लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी Newsmarathi24 channel हे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. त्यांच्या सातव्या वर्धापन दिनाला मी माझ्याकडून आणि आमच्या जिल्ह्याच्या वतीने शुभेच्छा देतो.